गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आज मला नाश्त्याला सुट्टी होती आणि आज दोन वाजेपर्यंत मला टिफिन तयार करायचा आहे. आज मिस्टरांचं ऑफिसमध्ये मला टिफिन द्यायचा आहे आणि त्याचसोबत त्यांच्या बँकेतल्या स्टाफलासुद्धा मी जेवणासाठी बोलली आहे की तुम्ही टिफिन घेऊन येऊ नका, आज जेवण माझ्याकडून असणार आहे. तर दाखवते चला मी तुम्हाला. तर आता इथे मी चहा ठेवते, माझ्यासाठी चहा बनवायचा आहे मला. सकाळी चहा घेतली फ्रेश मला वाटत नाही, मी फक्त एकच टाइम चहा घेते म्हणजे सकाळचा, आणि संध्याकाळी मी चहा घेत नाही. तर पुढे भेटूया आपण. आता चहा थोड्या वेळात होईलच, तर पुढे मी दाखवते तुम्हाला मी काय काय स्वयंपाक करणार आहे आणि काय स्पेशल आहे. आणि मी कोथिंबीर वडीसुद्धा बनवणार आहे. म्हणजे सकाळी माझ्याकडे पाणी येतं, परत बरेच कामं असतात आणि त्याच्यामुळे मी ते रात्रीच तयारी करून ठेवलेली आहे कोथिंबीर वडीची. फक्त मला ते फ्राय करून द्यायचे आहेत. उन्हाळा आहे, खूप जास्त गरम होतं स्वयंपाक करताना सुद्धा, पण जास्त करून गरम चपाती भाकरी करताना गरम जास्त होतं. असं झालंय कधी उन्हाळा लवकर जाईल आणि पावसाळा चालू होईल. तर मी तुम्हाला चहा दाखवते. तर आता मी डाळ शिजायला लावते. मी कुकरमध्ये डाळ शिजवते आणि नंतर फोडणी देते. तर आता मी डाळ घेतलेली आहे आणि शिजत घालते स्वच्छ धुवून. जास्त घेतलेली आहे डाळ कारण ते लोक पाच सहा जण आहेत जेवायला. तर इथे तुम्ही बघू शकता दूध पण गरम झालेलं आहे. एका साईडला चहा तर झालाय माझा बनवून, चहा घेते आणि भात आणि चपात्या हे आम्ही शेवटी करणार आहे कारण का त्यांना गरम गरम भेटलं पाहिजे असा माझा प्रयत्न असणार आहे. आणि डाळीला मी थोड्या वेळात फोडणी देईल. तर चला भेटूया आपण. डाळीला फोडणी देते.
इथे लसूण, तर आता डाळीला फोडणी देऊन झाली. थोडंसं हिंग टाकते आणि एका साईडला मी कुकर दुसरा लावते, जेणेकरून मला बटाटे शिजून घ्यायचे. बटाट्याची पिवळी जी भाजी असते ती करून घ्यायची आहे. गॅस लावला, त्याच्यात मी बटाटे उकडायला लावलेले आणि तुम्ही बघू शकता डाळीला उकळी आलेली आहे चांगल्या प्रकारे. आता मी त्यात कोथिंबीर ॲड करते आणि मग इथे तुम्ही डाळीत कोथिंबीर टाकलेली आहे. आणि माझी डाळ बनून झालेली आहे. आणि जो मी तुम्हाला कुकर म्हटलं तर तो कुकर लावलेला आहे बटाटे उकडण्यासाठी. तोपर्यंत मी म्हटलं झाडू मारून घेऊया, कारण भाजीसाठी आणि डाळीसाठी जो लसूण वगैरे लागणार होता, कांदे म्हणजे लागणार होते, ते सर्व साफ केलं होतं मी. त्याचा घरात कचरा झाला होता फॅन चालू असल्यामुळे. आणि एका साईडला माझा टी व्ही चालू होता, तर मी टी व्ही बघता बघता करत होती हे झाड.
तर इथे मी आता भात तर मळायला घेते आणि भात तर होतोच इथे साईडला. माझं आणि विवेकचं अचानक ठरलं की ऑफिसच्या लोकांना सुद्धा आज लंच द्यायचं. तो येणार आहे घरी घ्यायला, मी टिफिन वगैरे सर्व पॅक करून त्याला देणार आहे. आणि म्हणून मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, मला पण आवडतं. आणि मी असं नाही की मी आजच देते, मी ह्या आधी सुद्धा दिलं होतं, बऱ्याच वेळा त्याला टिफिन दिला होता ऑफिसच्या लोकांना सुद्धा. आणि कधीतरी संध्याकाळचं स्नॅक्स म्हणून हे साबुदाण्याचे वडे म्हणा किंवा मग अजून काय देते, म्हणजे जसं त्याचा मूड असेल, तो बोलला की बनव म्हणून आज, तर मग बनवून वगैरे द्यायचे. तर आता माझे बटाटे उकडून झालेले आहेत. दुसरी डाळ बनवणार होती, शेवगाच्या शेंगा टाकून जी तिखट मसूरची डाळ असते, मूग मसूरची. पण मग विवेक बोलला की नको, ती नको डाळ बनवू, तू ही डाळ बनव, तू ही डाळ बनवलेली मला आवडते. म्हणजे त्याला आपली तूर मूग मुगाची डाळ जी असते, पिवळं जे वरण आपण म्हणतो ते त्याला आवडतं फार. तर त्याच्यामुळे तो मला म्हटला की तू ते. तर मी लोखंडी तवा घेतलेला आहे बटाट्याच्या भाजीला. मला बटाट्याची भाजी स्पेशली तव्यावर करायला आवडते, कारण माझी मम्मी सुद्धा तव्यावर बटाट्याची भाजी बनवते, त्याची चव पण खूप सुंदर लागते. सो तेच मी फॉलो करते, मम्मीचं आहे ते. आणि आता इथे तवा ठेवलेला आहे, तर ठीक आहे आपण बनवून घेऊया बटाटा. त्यामध्ये आपण आता तेल घालूया. गॅस थोडं मी स्लो करते.
तर आता मोहरी टाकते. मोहरी छान तड. आणि आता इथे मी एक मोठा कांदा घेतलाय, तो कट करून घेते. आता हा जो लसूण आहे तो मी बारीक जरा ठेचून घेते. लसूण टाकलाय, कांदा टाकलाय, मिरची आणि कढीपत्ताही त्यासोबत टाकते. भाजी झाली आहे माझी बनवून, म्हणजे भाजी होतीये. आणि आता मी थोड्या वेळ चपात्या करायला घेईल. चपाती झाल्यावर मी शेवटी कोथिंबीर वडी फ्राय करून घेईल. तर आता मी तवा ठेवते आणि चपाती घेते करून.
चपात्या करायचं म्हटलं तर खूप जास्त गरम होतं. स्वयंपाक करणंच मुळात, पण त्यापेक्षा कठीण टास्क आहे तो म्हणजे चपाती करणं. आणि आता फक्त पस्तीस मिनिटं बाकी आहे. मला टिफिन लगेच रेडी करून भरून वगैरे ठेवायचं आहे. विवेक येईल घ्यायला. त्याचा दोनचा लंच टाइम असतो, त्या टायमात ते लोक जेवतात. आणि तुम्ही बघू शकताय माझ्या चपात्या खूप मोठ्या मोठ्या असतात, अगदी माझ्या मम्मीसारख्या. माझ्या बघू शकताय चपाती होते आणि इथे मी वड्या फ्राय करायला ठेवलेल्या आहेत. तर आता तुम्ही बघू शकताय मी इथे राईस भरते टिफिनमध्ये. जास्त जणांचा टिफिन आहे त्याच्यामुळे माझ्याकडे मोठा टिफिन असं काही नाही आहे. तर जे आपले पार्सलचे डबे असतात त्यामध्येच मी देणार आहे त्यांना, असे तीन चार डबे करून देणार आहे. तर माझे सर्व बनून झालेलं आहे आणि विवेक इतका लवकर आला की फटाफट फटाफट टिफिन भरला, म्हणून मला व्हिडिओ शूट करताना घेऊन गेला बँकेत, कारण का दोनचा लंच टाईम असतो आणि वेळेच्या आधी आला. मेन तर त्यांना चपाती भाजी सर्व गरम गरम हवं होतं. तर मी आधी त्यांना मी कोथिंबीर वडी आणि चपाती हे गरम गरम द्यायचा प्रयत्न केलेला आहे, कारण का एवढं सर्व गरम देणं म्हणजे इम्पॉसिबल आहे. तरी मी माझ्या प्रयत्न केलेला आहे आणि I hope की त्यांना माझं बनवलेलं जेवण आवडेल, म्हणजे त्याच्या ऑफिसच्या सर्व स्टाफला. आणि तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.